3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणून अक्षय तृतीयाला महत्त्व असतं. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयाला अक्षय तृतीया साजरी होते. आजच्या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर Kolhapur च्या बाजारपेठेत करोडो रुपयांची उलाढाल झाली. विशेषतः सोन्या चांदीची खरेदी सर्वाधिक झाली. त्यापाठोपाठ गृहोपयोगी इलेक्ट्रॉनिक वस्तू, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आणि नव्या वाहनांची खरेदी झाली. गुढीपाडव्यानंतर पुन्हा अक्षय तृतीयाला चांगला व्यवसाय झाल्यानं व्यापारी वर्गात समाधानाची भावना आहे.
एकीकडे आर्थिक मंदी आहे असं कुणी म्हणत असलं तरी बाजारपेठेतील खरेदीचा जोर चांगलाच आहे हे नाकारता येत नाही. गुढीपाडव्यापाठोपाठ आज अक्षय तृतीयेला सुद्धा Kolhapur च्या बाजारपेठेत करोडोंची उलाढाल झाली. 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणून अक्षय तृतीयेला महत्त्व आहे. या दिवशी जी खरेदी केली जाते ती अक्षय म्हणजेच क्षय न होता राहते अशी धारणा आहे. अक्षय तृतीयेलाच आखातीज किंवा अक्षय तीज असंही म्हणतात. आजच्या दिवशी केलेलं शुभ कार्य, दानधर्म अधिक पुण्याचं असतं असं मानलं जातं. पौराणिक कथेनुसार अक्षय तृतीयेपासून त्रेतायुगाची सुरुवात झाली तर भगवान परशुरामांचा अवतारही याच दिवशी झाला. आजच्या शुभ मुहूर्तावर अनेक जण आवर्जून काही ना काही खरेदी करतात. गृहप्रवेशासह मंगल कार्य, सोन्या चांदीची खरेदी, जागा खरेदी, वाहन खरेदी यासाठी अक्षय तृतीयेचा मुहूर्त शुभ मानला जातो. यंदाच्या अक्षय तृतीयेला मोठी उलाढाल झाली. त्यामुळे Kolhapur आतील गुजरी, राजारामपुरी, महाद्वार रोड, टेंबे रोड इथल्या बाजारपेठेत ग्राहकांची तुफान गर्दी झाली होती. आजच्या दिवशी सोन्या चांदीच्या खरेदीला पहिलं प्राधान्य असतं, त्यामुळे सराफ कट्ट्यावर मोठी उलाढाल झाली. आज एका दिवसात Kolhapur शहरातील सराफी दुकानात सुमारे 50 कोटीची उलाढाल झाल्याचा अंदाज आहे. त्याशिवाय TV, fridge, washing machine अशा गृहोपयोगी वस्तू, इलेक्ट्रॉनिक गॅझेट यातूनही मोठी उलाढाल झाली. तर अनेकांनी आज दुचाकी आणि चारचाकी गाडी, सायकल खरेदी सुद्धा केली. रिअल इस्टेट क्षेत्रासाठी आजचा दिवस फारसा लाभदायक ठरला नाही. मात्र अनेकांनी आज नव्या घरात पूजा घालून गृहप्रवेश केला. आज एका दिवसात Kolhapur जिल्ह्यातून सुमारे 200 कोटींची उलाढाल झाल्याचा अंदाज असून व्यापारी वर्गात आनंदाची आणि समाधानाची भावना आहे.